नमस्कार मित्रांनो, अनुदानावर दिले जाणारे खरीप बियाण्याकरिता ऑनलाईन अर्ज सुरू झाले. त्यामध्ये सोयाबीन पिकाच्या बियाण्यासाठी 100% अनुदानावर शेतकऱ्यांना जे सोयाबीन पिकाच्या बॅगा दिल्या जात आहे, ते सोयाबीन पिकाची बॅग आपल्याकडे आली आहे. हे सोयाबीन बॅग मिळवण्यासाठी आम्ही देखील ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला होता. त्याच्यानंतर 3 ते 4 दिवसांच्या आतमध्ये आम्हाला या बॅगा मिळाल्या आहेत. आम्ही एकूण 2 एकर जमिनीसाठी सोयाबीन बियाण्यासाठी अर्ज केले होते. त्यानंतर आम्हाला एकूण 3 बॅगा मिळाल्यात. त्यामध्ये प्रत्येक बॅगमध्ये किमान 22 किलो सोयाबीनची मात्रता आहे. 22 किलोप्रमाणे एकूण 3 बॅगाचे 66 किलो सोयाबीन बियाणं 100% अनुदानावर आपल्याला मिळालं आहे. या बॅगविषयी सांगायचं झालं तर ही बॅग आपल्याला महाबीज कंपनीची मिळाली आहे आणि प्रत्येक बॅगमध्ये 22 किलो सोयाबीन मिळत आहे. या बॅगा आपल्याला 100% अनुदानावर मिळाल्यात. आता अशा प्रकारच्या प्रत्येक शेतकऱ्यांना बॅगा मिळायला सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकता, 22 किलोच्या एका बॅगवर 2090 रुपये किंमत दिलेली आहे. ज्या बियाणे दुकानाहून आपण ही बॅग आणलेली आहे 100% अनुदानावर, तेथून आपल्याला याची पावतीसुद्धा दिलेली आहे. या पावतीवर कशा प्रकारे भाव लागलेला आहे हे तुम्हाला बघायला मिळेल. या बिलावर तुम्ही बघू शकता, एकूण 5940 रुपये आपलं संपूर्ण बियाण्याचं रक्कम झाली आहे आणि आपल्याला 100% अनुदानावर म्हणजे मोफतमध्ये हे तिन्ही पण बॅगा मिळाल्या आहेत. आम्हाला जशा प्रकारे बॅगा मिळाल्या, तुम्हाला पण आता लवकरच अशा बॅगा मिळतील. धन्यवाद.